आपण निवडून दिलेला उमेदवार जनतेचे प्रश्न विधानसभेत मांडणारा असावा. आपल्या समस्या, अडचणी सोडवण्यासाठी कायम झटणारा असावा. आणि याबाबतीत ताईंचा हात कोणीच पकडू शकत नाही. कारण आतापर्यंत ताईंना जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या सोलापूरकरांचे प्रश्न विधानसभेत मांडण्याचा प्रयत्न केलाय.
40 लाखपेक्षा जास्त यंत्रमाग कामगार आपल्या महाराष्ट्रात आहेत. जसं तुम्ही बांधकाम कामगारांसाठी एक मंडळ स्थापन केलं, तसं 1% सुतावर घेऊन मागच्या वेळेस जेव्हा आमचं सरकार होतं तेव्हा ते ऑलमोस्ट फायनलाइज झालेलं, मग परत बारगळलं. जेव्हा जेव्हा विरोधकांचं येतं तेव्हा त्यांना यंत्रमाग कामगारांबद्दल काही गांभीर्य नाही असं दिसून येतं. पुढच्या वर्षीच्या आधी यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ हे महाराष्ट्रात अर्जंटली स्थापन झालं पाहिजे.
मग ते महानगरपालिकेत कामगारांच्या रोजगाराचा प्रश्न असो किंवा सिव्हिल हॉस्पिटलच्या सुविधांचा प्रश्न असो, त्यांनी नेहमीच आपल्या नागरिकांच्या अडचणी दूर करण्याकडे लक्ष दिलंय. पोलीस भरतीच्या प्रतीक्षा यादीतील तरुणांच्या नियुक्तीची मागणी, सोलापूरसह महाराष्ट्रातील कामगारांसाठी मंडळ नेमण्याची मागणी, सोलापुरातील सेतू केंद्र पुन्हा सुरू करण्याची मागणी, कैकाडी, टकारी, पामलोर, पारधी अशा 14 जातींसाठी घरकुलाची मागणी. याबरोबरच त्यांनी सोलापुरातील कुष्ठरोग पीडितांचे सर्टिफिकेट आणि अनुदान तसेच त्यांच्यासाठी आवास योजना राबवण्याची मागणी करून त्यांची सोय केली. तसेच खाजगी जमिनीवरील झोपडपट्टीधारकांसाठी रमाई आणि अण्णाभाऊसाठी घरकुल योजनांमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली. अशा अनेक मागण्या करत त्यांनी सोलापूरसह राज्याच्या हिताचे विषय विधानसभेत मांडले. आणि आता ही सोलापूरची लेक आपले प्रश्न दिल्लीच्या दरबारी मांडण्यासाठी जीवाचं रान करणार आहे. त्यासाठी फक्त तुमची साथ हवी आहे आणि ती तुम्ही देणार हा ताईंचा विश्वास आहे. लोकसभा 2024च्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईंना निवडून द्या.